नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मी आज आहे कळंबोली येथे अखिल भारतीय मातंग संघ आणि मी दाखवतोय आत्मदहन आमरण उपोषण आहे इथे. तर आपण जाणून घेऊया काय आहे हे. नमस्कार सर.
नमस्ते.
संजय लाखे सर.
हां.
मी दाखवतो की संजय लाखे सर आहेत की ते झोपलेले आहेत. त्यांनी हा आमरण उपोषण पुकारलेला आहे आणि आजचा 12वा दिवस आहे बघितला तर. आपलं नाव आणि सर ओळख?
विलास भोर, आम्ही संघटक आहे त्यांचे.
हां, ओके सर, तुम्ही काही या आमरण उपोषणाबद्दल काही चार शब्द बोलू शकता?
हो. आमच्या संघटनेच्या मातंग समाजाबद्दल आणि इतर सामाजिक समाजाविषयी अनेक मागण्या आहेत आणि त्यासाठी आम्ही शासनाकडे पाठपुरावा करून जवळजवळ 12 वर्ष आम्ही त्याच्यामध्ये आमची घालवली. परंतु समाजाच्या कामासाठी प्रशासनाने पाहिजे तेवढं लक्ष देत नाहीत, समाजाकडे दुर्लक्षच करतात. आलेले पेपर पत्रव्यवहार पुढे पुढे ढकलतायत ढकलतायत आणि समाजाला न्याय देण्याचं काम बिलकुल करत नाही आहे. त्यासाठी नाविलाजाने आम्ही एक प्रभावी हत्यार म्हणून आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत.
अच्छा, छानपैकी माहिती सांगितली सर. मी बघतोय की साहेब झोपलेले आहेत, अक्षय त्यांना उठताही येत नाही.
हो.
मी त्यांच्याशी बोलण्याचाही मागाशी प्रयत्न केला, त्यांना बसवण्याचा प्रयत्न केला, पण ते बसले देखील नाही आहेत. तर आपल्यासोबत आणखी काही कार्यकर्ते आहेत समाजाचे, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार सर, तुम्ही काही या उपोषणाबद्दल चार शब्द बोलू शकता?
नमस्कार. आज हमारे लाखे साहब को 12वां दिन हो गया. शासन प्रशासन साथ दे रहा है, बट कोई नेता यहाँ पे नहीं आया. हमारे कलम्बोली के जो भी नेता है, उसमें से एक नेता कल इधर आए हैं, बाकी अभी तक कोई इनसे भेंट देने के लिए इनके पास कोई नहीं आया.
अच्छा, बताया आपने अभी. और कोई प्रशासन की तरफ से कोई आपके पास आके गया सर जी?
आजच आमच्या मंचाला, उपोषणाच्या मंचाला तहसीलदारमधून दोघेजण प्रतिनिधी आले होते. त्यांनी आम्हाला एक लेटर दिलं की तुम्ही सहकार्य करा आणि उपोषण सोडा, परंतु आमच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही आहे आणि त्यांना सहकार्य करून म्हणून आम्ही 12 वर्ष एवढा पत्रव्यवहार करून त्यांची वाट पाहून पाहून शेवटी आम्हाला हे हत्यार उपसावं लागलं उपोषणाचं.
तर नक्कीच सर, तुम्ही छान माहिती सांगितलेली आहे. तर तुम्हाला प्रशासनाकडून आणि सरकारकडून काही मदतीची किंवा काही तुमच्या उपोषणाला जे तुमच्या मागण्या आहेत त्या संदर्भात काही तुमची काही म्हणजे असं पत्रव्यवहार किंवा कोणता निरोप असा पोचलेला आहे?
आम्ही पत्रव्यवहार केला, त्याच्यावरती आम्ही पावत्या घेतल्या, त्याच्याशिवाय शासनाकडून आम्हाला काही आलेलं नाही आहे. फक्त आज तहसीलदारकडून जी दोन प्रतिनिधी आले होते त्यांनी एक लेटर दिलं की तुम्ही शासनाला सहकार्य करा. आम्ही गेली 12 वर्षे शासनाला सहकार्यच करतोय आणि आमच्या मागण्या आहेत त्या मागतोय आणि त्या रास्त मागण्या, असं नाही की आवाढव्य मागण्या आहेत, समाजाला सोडून मागण्या आहेत, असं काही नाही आहे. परंतु समाजाकडं शासन जाणून बुजून प्रथमपासून दुर्लक्ष करीत आले. त्यांना समाजाचं, गोरगरिबांचं आणि मागासवर्गीयांचं काहीही पडलेलं नाही असं त्यांच्या वागण्यातून दिसतंय. म्हणून आम्ही या स्टेजपर्यंत आलेलो आहोत.
नक्कीच सर, मी अपेक्षा करतो की नक्कीच प्रशासन किंवा सरकारमधील प्रतिनिधी तुम्हाला येऊन भेटावं, तुमच्याशी बोलावं, तुमच्या मागण्या समजून घ्याव्या.
आमची तीच अपेक्षा आहे.
अच्छा, तर मी पुन्हा एकदा लाखे सरांचा फोटो दाखवतोय, बघू शकता ते अक्षय त्यांना बसताही येत नाहीये. मी देखील त्यांना बसवण्याचा प्रयत्न केला होता. मी पुन्हा एकदा पूर्ण कव्हर करून फोटो दाखवतो. आपल्यासोबत काही महिला देखील तशी आहेत. एक सर शेवटचा एक प्रश्न आहे तुम्हाला. तर तुम्ही आज 12 दिवस झालेले आहेत आपल्या उपोषणाला, तर एक तुमची काय एक इच्छा आहे की आता खूप दिवस झाले, 12 दिवस झाले, सरांचंही काही तब्येत काही ठीक दिसत नाहीये, तुम्ही काय लास्ट तुम्हाला काय वाटतं की हे आंदोलन मागे किंवा कुठेतरी तुमच्या मागण्या पूर्ण होण्यासाठी काय तुम्हाला एक उपाययोजना किंवा तुमच्या डोक्यात अशी काही संकल्पना आहे का?
आम्हाला एक सुचवावं वाटतंय की एखादा बळी जाण्याची वाट न बघता प्रशासनाने त्याच्याकडे गांभीर्याने बघावं आणि एखाद्या समाजसेवकाचा जीव वाचवावा हे काम त्यांनी प्रथम करावं. जर लाखे साहेबांच्या जीवाला काही कमी जास्त झालं तर समाज त्यांच्या पाठीमागे ठाम उभा आहे आणि समाज आपल्या प्राणाची आहुती देण्यासाठी सुद्धा तयार आहे. तर प्रशासनाने हा गंभीर धोका लक्षात घ्यावा आणि तात्काळ त्याच्यावरती उपाययोजना करून समाजाला न्याय द्यावा.
नक्कीच सर, छान माहिती सांगितलेली आहे आपण. तुमच्या मागण्या नक्कीच पूर्ण झाल्या पाहिजेत आणि न्यायही देखील झाला पाहिजे. आणि नक्कीच लाखे साहेबांची देखील तब्येत जी खालावत चाललेली आहे तिच्यावरती देखील लवकरात लवकर उपाय झाला पाहिजे. धन्यवाद.